महाशिवरात्री निमित्त मुद्रेश्वर मंदिर येथे शिवभक्तांची दर्शनासाठी गर्दी. मंदिर परिसर भाविकांनी फुलला. संतोष शेठ निलधे व राहुल पाटील यांच्या माध्यमातून शिवभक्तांना साबुदाण्याची खिचडी, खजूर व दूध असा फराळ वाटप. कर्जत तालुक्यात अनेक ठिकाणी शंकराची प्राचीन मंदिरे आहेत. त्यामध्येच एक मंदिर म्हणजे मुद्रे खुर्द येथील मुद्रेश्वर मंदिर असून ते मुद्रे ग्रामस्थांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिराच्या समोरील बाजूस कर्जत मुरबाड राज्यमार्ग आहे, तर मागील बाजूस कर्जत कृषी संशोधन केंद्राची शेती आहे. वर्षभर करण्यात येणाऱ्या भात शेतीमुळे येथील मंदिराच्या परिसरात कायमच गारवा असतो. त्यामुळे भक्तगणांनाही येथे प्रसन्न वाटते. काही वर्षांपूर्वी हे मंदिर ज्या परिसरात आहे तेथे शंकराची पिंडी आढळून आली होती. या पिंडीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर 1998मध्ये या मंदिराच्या चारी बाजूला मंदिराचे शेड उभारण्यात आले व तेव्हापासून हे मंदिर मुद्रेश्वर मंदिर म्हणून ओळखले जाते आणि तेव्हापासून येथे महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 2013मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करून नव्याने उभारणी करण्यात आली. तसेच मंदिरामध्ये महादेवाची पिंडी, नंदी, श्रीकृष्ण, साईबाबा, श्री गणेश आणि महालक्ष्मी यांच्या मूर्तींची नव्याने स्थापना आणि प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाचा अभिषेक व पूजेचे विशेष आयोजन करण्यात येते. असंख्य भाविक मंदिरात येऊन दर्शनाचा लाभ घेतात. या शिवभक्तांना दरवर्षी संतोष शेठ निलधे व राहुल पाटील यांच्या माध्यमातून साबुदाण्याची खिचडी, खजूर व दूध असा फराळ वाटप करण्यात येतो.
सकाळी 5 वाजता होमाचा कार्यक्रम, अभिषेकचा कार्यक्रम सुरू होतो. नंतर 9 वाजता जे भाविकांची याच्यासाठी दर्शनासाठी रांग लागलेली असते आणि भाविकांचा इथं उत्कृष्ट असा प्रतिसाद लाभतो. आणि सालाबादप्रमाणे आम्ही सकाळी महाशिवरात्री उत्सव महाफराळ संतोषजी निलदे उद्योजक व राहुल पाटील यांच्याकडून सालाबादप्रमाणे हा महाशिवरात्री उत्सवाचा फराळ ते तिथे आयोजित केलेला असतो व सकाळपासून जे भाविक येतात, ज्या ज्याच्या परीने मदत करत असतात. काही वस्तुरूपी देतात, काही देणगीरूपी देतात आणि काहीकांचा संध्याकाळी महाशिवरात्री उत्सव भंडारा आपले मुद्रे खुर्द नाना मास्तरनगरमध्ये उद्योजक बाळूमामा हिरुतवळे यांच्याकडून सालाबादप्रमाणे 3 ते 3,500 भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत असतात.
आमदारांनी 25 लाख रुपये मंजूर करून सभागृहाचे काम चालू आहे.